तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी 17व्या आणि 18व्या हप्त्यासंदर्भात आजच्या घडीची आणि आताच्या घडीची काय महत्वपूर्ण अपडेट आलेली आहे समोरच्या एका मिनिटात आपण पाहणार आहोत. उदाहरणार्थ नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार, किती जमा होणार आणि त्यासाठी कोण महिला पात्र असणार. लाडक्या ताईंनो, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्रितपणे तुमच्या खात्यावर जमा होणार का, या संदर्भातली सविस्तरपणे माहिती आपण समोर पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपले व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात 8 तारखेला GR प्रसिद्ध करण्यात आला, पण अजूनपर्यंत वितरणासंदर्भात कसलीही माहिती समोर आलेली नव्हती. पण लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी खुशखबरी आलेली आहे. निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेले आहे की निवडणुकीमुळे किंवा आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजनेवर कसलाही परिणाम झालेला नाही आणि लाडकी बहीण योजनेच्या वितरणाला निवडणूक आयोगाची कसलीही हरकत नाही. त्यामुळे लाडक्या ताईंनो, तुमच्या वितरणाला आता उशीर होणार नाही, लवकरच तुमचं वितरण आता सुरू होणार आहे. निवडणूक आयोगाकडून सुद्धा वितरणासाठी हिरवा कंदील दाखवण्यात आलेला आहे. पण लाडक्या ताईंनो, राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू आहेत आणि लाडक्या ताईंनो, नगर परिषद आणि नगरपालिकेची आज मतमोजणी आहे. आज राज्याची सर्व यंत्रणा मतमोजणीकडे व्यस्त असल्या कारणाने आणि त्यात आज सुट्टीचा दिवस रविवार असल्याच्या कारणाने आज तरी तुम्हाला वितरणासंदर्भात कसलीही माहिती येणार नाही. पण सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार उद्या सोमवारला राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे या ट्विटरवरून तुम्हाला वितरणासंदर्भात खुशखबर देणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. लाडक्या ताईंनो, 2 हप्ते सुद्धा एकत्रितपणे जमा होण्याची शक्यता सुद्धा वर्तवल्या जात आहे, कारण नोव्हेंबरचा महिना पूर्ण निघून गेला, डिसेंबर सुद्धा संपला आणि त्यानंतर लाडक्या ताईंनो आचारसंहिता ही 16 जानेवारी पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्रितपणे तुमच्या खात्यावर जमा केले जाऊ शकते, कारण समोर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक आहे लाडक्या ताईंनो, आणि त्याच पार्श्वभूमीवर तुम्हाला 2 हप्ते नोव्हेंबर आणि डिसेंबरचे एकत्रित दिले जाऊ शकते. तर लाडक्या ताईंनो, तुमच्या खात्यावर 3000 रुपये एकत्रितपणे आता जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यानंतर लाडक्या ताईंनो, कोण महिला पात्र असणार, तर ज्या महिलांना ऑक्टोबरचा लाभ मिळाला होता त्या सर्वच महिला आता नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. आणि त्यानंतर केवायसी संदर्भात जी अपडेट आलेली आहे, फक्त 1.5 कोटी महिलांनीच केवायसी केलेली आहे आणि उरलेले जे काही दिवस आहेत यात 30-35 लाख महिला केवायसी करतील, म्हणजे एकूण 50 लाखाच्या जवळपास लाडक्या बहिणी या लाडकी बहीण योजनेतून अपात्र होतील अशी आकडेवारी समोर आलेली आहे. लाडक्या ताईंनो, तुमची केवायसी झालेली आहे काय, आणि जर नसेल झाली तर लवकर करून घ्या, कारण 31 डिसेंबर आता जवळ आलेले आहे, 10 दिवस राहिलेले आहे. 10 दिवसाच्या अगोदर जर तुमची केवायसी झालेली नसेल तर तुम्ही सुद्धा लाडकी बहीण योजनेतून आता अपात्र होणार आहात. नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी तुम्हाला केवायसी ची गरज नाही आणि नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर केवायसी न करता जमा होणार आहे लाडक्या ताईंनो. पण त्यानंतर डिसेंबरचा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुमची केवायसी ही कंप्लीट झालेली असली पाहिजे, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता हा मिळणार आहे. आणि लाडक्या ताईंनो, नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्या संदर्भात जशी काही नवीन अपडेट आपल्याकडे उपलब्ध होईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपडेट राहा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्वपूर्ण माहिती सोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.